तर सकाळी जेवण बनवण्याची एक तर घाई असते आणि सगळ्यात मोठं टेन्शन असते म्हणजे की भाजी काय बनवू. 2-4 भाज्या जरी घरामध्ये असल्या ना, तर कोणती भाजी बनवू ज्याने कोणती सगळेजण खातील आणि दुसरी भाजी करणं पडणार नाही. पण असं कधीही होत नाही. 2-3 भाज्या करणं म्हणजे करणंच आहे. मला सुद्धा तसंच आहे. सकाळी मी भरलेला दोडका केला होता सचिनच्या टिफिनसाठी, मग त्यांना डबा वगैरे बांधून दिला आणि ते गेले. आणि गेल्यानंतर काय झालं, स्वप्नीलचं चालू झालं की मी दोडक्याची भाजी खाणार नाही. आणि मी म्हणलं दूध पोळी खा म्हणलं, पुरण होतं ना, त्याच्या पोळ्या बनवल्या होत्या, चपात्या बनवल्या होत्या. आणि नंतर म्हणलं पाहिजे तुला आमलेट वगैरे बनवून देते, तर नाही म्हणलं मला मला पराठेच खायच्यात. तर ठीक आहे, तुला बनवायचे नसतील तर नको बनवू, पण मला नको मग जेवायचं असं होतं. पण त्याचं असं नाही की रागराग करत नाही, चिडचिड करत नाही किंवा काय नाही, फक्त एवढे नाटकं असतात की मला जेवण नाही करायचं मग. आणि बऱ्याच वेळा मग सचिन मला असे सांगतात की खायचं असलं तर खाऊ दे, भूक लागली तर चट खाईल, नाही तर मग उपाशी राहू दे, काय फरक पडत नाही एक दिवस नाही जेवला तर, असं होतं. पण मला ते राहत नाही, असं वाटतं की जाऊ दे जेवण केलं पाहिजे. आणि मग काय, सचिन गेल्यानंतर मग बटाटे शिजायला टाकले, मग भाजी बनवली. आणि तोपर्यंत त्या चपात्याचं पीठ ना पातळ झालं होतं, तरीसुद्धा म्हटलं ठीक आहे. नंतर मग भाजी वगैरे बनवली, थंड केली आणि नंतर पराठे बनवायला सुरुवात केली. आणि पराठे पण असे लागतात की आपण पुरण भरल्यासारखे पराठे नाही पाहिजेत, असं पाहिजे की एक पातळ चपाती खाली बनवायची, त्याच्यावरती बटाट्याची भाजी लावून दुसरी चपाती त्याला चिटकवायची आणि असे पराठे लागतात. तर ते पराठे त्याला पहिले मी असंच बनवायचे, पुरण जसं भरतो ना तसेच पराठे बनवायचे आणि त्याला खूप जास्त आवडायचे. आणि नंतर मी एके दिवशी असे ट्राय केल्यानंतर म्हणलं ही पराठा खाऊन बघ तुला कसा वाटतो. ती पनीरचा पराठा होता, पनीर आणि बटाटा वगैरे टाकलं होत्यात, ते केला होता आणि त्याला इतका आवडला तर म्हणला कधी पण आता पराठे बनवशील ना तू मम्मी असेच पराठे बनव. तर आता दुसरे पराठे त्याला आवडणं गेले, तर आता हेच पराठे मला हमेशा मागतो की मला तू असेच पराठे बनवून देत जा, एक चपाती खाली ठेवून त्याच्यावरती भाजी लावून दुसरी चपाती त्याला चिटकूनच पराठे बनवत जा. तर असं आहे. पण हे पराठे खायला खरंच चांगलेसुद्धा लागते, जर तुम्ही कधी केले नसतील तर नक्की करा. पण मला वाटतं असं ना, मुलांना एक एक दिवशी ना खरंच खूप जास्त असे फटके द्यायला पाहिजे, ऐकत नाहीत ना तर नाटकं होतात त्यांचे खूप जास्त की हे नको ते नको. असं वाटते कुणी जर आपल्याला काही ठेचा भाकर बेसन भाकर जरी आयती बनवून दिली ना खाण्यासाठी तर आपण आनंदाने खाताल. पण बघितलं ना बाकीच्यांचे किती नाटकं असतात, हे नको ते नको. तर चला ठीक आहे, पराठा तर तयार झालेला आहे, स्वप्नीलला देते. आणखीन बाहेर जायचं आहे, सचिन येणार आहे दुपारी, कुठं जायचं ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे.
हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही मागे एक व्हिडिओ बघितला असेल तर मी स्वप्नीला नवीन चेन केली होती गळ्यातली आणि चेन केल्यानंतर त्यांनी 4 ते 5 दिवस घातले असेल, फक्त जास्तीत जास्त 4-5 दिवस घातले असेल. आणि 4-5 दिवसानंतर फुटबॉल खेळताना कुणीतरी खिचली वाटते आणि खिचल्यानंतर ती तुटून गेली. बरं झालं ती एकतर भेटली तरी, नाहीतर तुटून पडली असते कुठं तर गवतामध्ये गार्डनमध्ये दिसली सुद्धा नसती, पण भेटली ती. पण त्याला म्हणलं होतं आता तुझी नीट चेन काय करून आणत नाही, म्हणलं तू काय नीट घालत बी नाहीच आणि काय आणलं तर नीट ठेवत बी नाहीच, आता काय नीट करणार नाही. त्याला 4-5 दिवस झालं तुटून, पण मी काही नीट करायला नेली नव्हती. पण आता बऱ्याच वेळा म्हणायला लागला मम्मी आता नीट घालतो, तोडत नाही, व्यवस्थित घालतो, तो नीट करून आणणार. तर म्हटलं चला आता नीट करायला चालले मी आणि सचिन. तर तुम्हाला दाखवते ती कशी तुटली. 4-8 दिवस सुद्धा लेकरांनी घातली नाही आणि तोडून टाकली. तर ही बघा त्याच्या कोंड्याजवळच तुटलं हे. आणि हे पण खूप जास्त असं एकदम वाकडं झालं होतं. मी त्याला जवळ असं केलं, असं पूर्ण असं वाकडं झालं होतं ते पण. हे कोंडा पण तुटून पडला असता कुठंतरी आणि ही चेन पण भेटली नसती, पण नशीब तेवढं तरी भेटली. हे बघा, आता बघते त्याला काय करता येते. तर बघते आता त्याला जर झाड बसत असेल ना तर मग मी चेन मोडून दुसरी नवीन करते, आणि जर न झाड बसता व्यवस्थित नीट होत असेल तर मग ह्या चेनला व्यवस्थित नीट करून आणते. त्यासाठी म्हणलं आता चला जाऊया आणि करून आणू. आणि त्याचबरोबर माझं आणखीन एक काम आहे, ते म्हणजे की लग्नाच्या तिसऱ्या वाढदिवसाला सचिनने मला कानातले गिफ्ट केले होते आणि ते कानातले सुद्धा पावसामध्ये कुठेतरी फिरायला गेल्यानंतर ते तुटून पडलं, ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे ते कानातलं. आणि बऱ्याच दुकानामध्ये मी असं डिझाईन दाखवून विचारलेलं आहे कानातलं असं बनतं का म्हणून, पण त्यांनी सांगितलं की अशी डिझाईन सहजासहजी आता भेटत नाही आहे. तर हे बघा, मस्त अशी डिझाईन आहे त्याची. तर हे कानातलं मला काय तर मोडायचं नाही आहे, फक्त मी विचारलं होतं की असं कानातल्याची डिझाईन भेटते का म्हणून, तर भेटत नाही आहे म्हणले. तर म्हणले ठीक आहे. असं त्याला एक असं लटकन असं घुंगराचं होतं. तर कुठंतरी पावसात फिरायला गेलतो आम्ही आणि ती तुटून पडलं. तर त्याला म्हणलं असं एक लावून आणते, तर त्यासाठी म्हणलं घेऊन जाते कानातल्याला आणि त्याच्या घुंगरं खालचे बसून आणते. पडशील पडशील ऐक, जेवण करायचं असलं करा आणि कुठं जाऊ नका. कसला उपास?
श्रावण सोमवार नवरात्र नाही, चांगल्या आरोग्यासाठी आणि हा.
काय हे काय होतं?
ते मनात बोलले.
मनात काय होतं?
ते जाऊ दे, आम्ही जाणार आहे.
नाही नाही, आम्ही आल्यावर, आम्ही आल्याशिवाय नाही कुठं जायचं.
नाही.
चला, सचिन खाली गेले, आता मी पण जाते. चेन नीट करून घरी यायचं, थोडंसं काम आहे ते करायचं आणि परत बाहेर जायचं. कुठं जायचं ते तुम्हाला नंतर सांगेन मी. तर चला जाऊया. मग नीट करायची ना, नाही तर अशीच खराब होऊन जाईल. ही स्कूटी घेतली ना तेव्हापासून ही गाडी ना बंदच पडली आणि अशी आता 2-3 वर्ष झाले अशी एका जागेवर उभं आहे. खराब होऊन जाईल अशी. हां, होईल ना खराब? त्यासाठी हिला नीट करा. आपण इथली तर भाजी वगैरे आणायला जात जाऊ. अशी एकदम भारी थंडगार हवा सुटली ना, एकदम भारी अशी हवा सुटली. स्नेहा आणि आकांक्षा घरी आल्या होत्या. दोघीला म्हणलं तुम्ही घरी बसा, म्हणलं आम्ही जाऊन येतो. त्यांचं चाललं होतं आम्ही पिक्चर बघायला जातो. म्हणलं पिक्चर बघायला काय जाऊ नका म्हणलं, आम्ही आल्यानंतर बघूया, आपण जाऊ सगळेजण. तर बघूया आता आल्यावर जाणं होते का नाही.
तर माझं फोनचं कव्हर तुटलं होतं, तर सचिनने माझ्या फोनला कव्हर बसून आणले आणि हे बघितलं आणि वापस आले होते हे तिथंच ठेवून, तर मी त्यांना वापस आणायला लावले. तर माझ्यावर चिडले, म्हणतात आता ह्या जुन्या कव्हरचं काय करायचं तुला, म्हणलं वापस मला घेऊन जायचंय घरी. तर त्यांना वापस आणायला लावले, तर लगेच माझ्यावरती चिडल्यात आणि म्हणतात आता वरडलं की लगेच कारल्यावानी तोंड करून बसतीस गपचूप. आणखीन आम्ही पोहोचलो नाही तर रस्त्यात बघितलं का किती जोराने पाऊस आला. घरापासून 10 ते 15 किलोमीटर आहे आणि अर्ध्या रस्त्याच्या लांबपोडीपर्यंत आलोय आम्ही. तर एवढा सगळा पाऊस आला. आणि सोनारच्या दुकानात गेल्यानंतर व्हिडिओ काढू देत नाहीत, फोटो काढू देत नाहीत, फक्त व्हिडिओ कॉल करू शकतो कोणाला दाखवायचं असेल तर, बाकी फोटो व्हिडिओ काढू देत नाही. तरी सुद्धा मी बऱ्याच वेळा गपचूप गपचूप व्हिडिओ काढला थोडं थोडं. तर आता आम्ही पोचलो येऊ, पण पाऊस खूप जोराने आहे. आम्ही गेलो होतो, परत आलो. चैनची पावती घरीच राहिली. तर 10-15 किलोमीटर जाऊन परत हेलपाटा झालाय. तर आता आम्हाला परत 5-10 मिनिटात लगेच जायचं वापस. चला तर मग बिल घेतलं आणि वापस चाललोय. तर दुसरा ड्रेस घातला, तो ड्रेस ना तिथं माझा पाय अडकला आणि पायापाशी ना कोसवला, त्याच्यासाठी तो काढला आणि दुसरा घातला. आणि शिवाय पटकन ह्याच्यावर घाई गडबडीनं ओढणी पण ह्याची भेटाने गेली, त्यासाठी म्हणलं जाऊ द्या गाडीत एक ओढणी आहे तीच घेते. तर स्वप्नीलची चैन नीट करायला टाकली आणि ती 2 दिवसांनी भेटणार आहे. दुसरं म्हणजे की जे माझ्या कानातल्या घुंगरं बसवायचे होते ना ते इथं बसवून देत नाहीत. आता ते कानातले मुंबईला घेतले होते आणि आता ते म्हणले की इथं नाहीत आता ते बसवू शकत नाही, तुम्हाला ते मोडून दुसरे कानातले घ्यावं लागते. तर म्हटलं राहू द्या, आता ते वापस कानातले आणले, बघू आता नंतर दुसरे कानातले घेताना मी मोडल पाहिजे तर. का आता त्याला घुंगरं नाही येत म्हणल्यानंतर ते घातल्यानंतर बी चांगलं नाही वाटणार असं, त्यासाठी आता वापस आणले कानातले. आणि चेन स्वप्नीलची 2 दिवसांनी भेटेल. आता घरी चाललोय आता आम्ही.
तिथे काय म्हणत होते, काय आणले का?
तर इथं आता सचिन गेल्यात वडापाव आणायला, म्हणले एकदम मस्त असा वडापाव इथं भेटतो आणि लोकांची बरीचशी अशी गर्दी आहे वडापाव खाण्यासाठी. तर मग चला तर मस्तपैकी असे गरम गरम वडा आणले. आणखीन काय आणले?
वडापाव ते.
तर मस्त घ्या, तुम्ही पण खाताय का?
तर मस्तपैकी असे गरमागरम वडापाव आणि तळलेले मिरच्या आणल्यात, तर चला खाऊया मग. मिरची घ्या ना. बापरे, खूप गरम आहे.
काढले ते चालले.
मस्त आहे पण.
होय.
मस्त मांडी कुंडी घालून बसली इथं आरामात, बघितलं का? गेल्या की काय दोघी जणी? स्कूटी दिसा नाही इथं. आणि स्नेहासाठी वडापाव आणला होता, पण इथं स्कूटी दिसा नाही गेली, म्हणजे दोघी जणी कुठं तर बाहेर गेले वाटतं. चला आता फोन करते, बघते, विचारते कुठे गेले कुठे गेले असतील. त्यांना वाटलं असेल आता जाऊन यायला आम्हाला बराच वेळ लागेल, तोपर्यंत 1-2 तासात त्या फिरून येतील कुठेतरी जाऊन, म्हणूनसाठी गेले असतील.